नमस्कार. आता रमा ही बाजारात आलेली असते आणि तिथेच समोर चिंचा आवळे कैऱ्या घेऊन एक माणूस येतो. तो विकत असतो. ते ते बघून रमाच्या तोंडाला पाणी सुटतं. रमा तिथे येते आणि चिंचा बोरं कैऱ्या विकत घेते आणि ती तिथेच खात असते. तेवढ्यात समोरून अक्षयची गाडी येते आणि अक्षय बघतो तर काय, रमा कैऱ्या खाते. तो म्हणतो, रमा कैऱ्या खाते, आंबट खाते, कैऱ्या खाते, म्हणजेच रमा प्रेग्नेंट आहे, म्हणजे मी आता बाबा होणार आहे.
ती चिंचा.
आता अक्षयला खूपच आनंद झालेला असतो. रमा इथे आनंदाने सगळं आंबट खात असते. रमाला खूप भारी वाटत असतं. रमा अक्षयचाच विचार करत असते आणि पोटावर हात ठेवून बोलत असते, बाळा, एक ना एक दिवस तुझ्या बाबांना नक्की कळेल आणि तुझे बाबा स्वतःहून आपल्या घरीकडे येतील. आता रमा ही कैऱ्या चिंच घेऊन घरी निघालेली असते आणि अक्षय तिच्या पाठोपाठ येत असतो. अक्षय म्हणत असतो, ही कुठे जाते आता मला बघायचं आहे, नक्की ही कोण आहे, माही आहे की माझी रमा आहे. आता ती निघालेली असते आणि तिच्या मागोमाग अक्षय असतो. आता रमा रिक्षात बसून साईच्या घरी येते. अक्षय हे मागून स्वतःची गाडी घेऊन हळूहळू लपून तिच्याकडे बघत असतो आणि तो म्हणतो, ही तर साईच्या घरात शिरली, मग ही कोण आहे, माझी रमा आहे की माही आहे? आता तो गाडी थांबवून तिथे साईच्या घरी येतो. घरी येऊन बघतो तर काय, रमा खुर्चीत बसलेली असते. तेव्हा साई विचारतो, अक्षय तू इथे? अक्षय म्हणतो, हो इथे रमा आली आहे ना, रमा आली आहे ना तुला भेटायला, मी तिलाच न्यायला आलो आहे. आता साईला मोठा धक्का बसतो. साई म्हणतो, ये ना घरात. अक्षय त्याला घरात घेऊन येतो आणि अक्षय समोर बघतो तर रमा, रमासुद्धा अक्षयकडे बघत राहते. तेव्हा साई म्हणतो, अगं रमा, अक्षय तुला न्यायला आला आहे. तेव्हा रमा म्हणते, काय? अक्षय म्हणतो, हो तू माझी रमा आहेस ना, तू इथे साईच्या घरी का आली आहेस आणि तुला चिंचा आवळे कैऱ्या खाव्याशा वाटतात, म्हणजे तू प्रेग्नेंट आहेस? तेव्हा रमा बोलते, हो अक्षय, मी प्रेग्नेंट आहे. अक्षयला इतका आनंद होतो. अक्षय आपल्या खऱ्या रमाला मिठी मारतो आणि तिचे आभार म्हणतो. तिला म्हणतो, thank you, thank you, आज तुझ्यामुळे मी बाबा बनलो, आज तू मला बाबा बनवलंस, तू जगातलं खूप मोठं सुख माझ्या पदरात टाकलं आहेस, मला खूप आनंद झाला आहे. आता आपलं छोटंसं बाळ या जगात येणार, आपल्या प्रेमाची निशाणी या जगात येणार, आज मला खूप खूप भारी वाटते रमा. आणि तो रमाला घेऊन गोल गोल फिरवत असतो. रमा पण खूपच खुश असते. ते बघून साई आणि साईची आई माही ते सुद्धा खूपच खुश असतात. इकडे अजून अक्षय घरी आला नाही म्हणून माहीला टेन्शन येत असतं. माही विचार करत असते, हा अक्षय त्या रमाकडे तर गेला नसेल ना, रमाला तर भेटायला गेला नसेल ना, असे विचार तिच्या मनात येत असतात. आता इकडे अक्षय हा रमाला साईला भेटतो आणि म्हणतो, चल रमा आपण एकत्र घरी जाऊया. रमा म्हणते, नाही अक्षय, मला जरा ना काकूंशी बोलायचं आहे, काकूंकडनं काही टिप्स घ्यायच्या आहेत मला, त्यांच्याशी जरा गप्पा मारायच्या आहेत, मी येते थोड्या वेळाने, तुम्ही पुढे जा. तेव्हा अक्षय म्हणतो, नक्की येशील ना तू? तेव्हा रमा म्हणते, हो अक्षय नक्की येणार. आता अक्षयला खूपच आनंद झालेला असतो. अक्षय आता तिथून निघतो आणि डायरेक्ट घरी येतो आणि घरी येऊन बघतो तर काय, रमा आधीच आलेली असते. तेव्हा अक्षय म्हणतो, रमा तू माझ्या आधी कशी काय आलीस? माहीला काहीच समजत नसतं, कारण माही ही घरीच असते. अक्षय म्हणतो, अगं तू तर तिकडे साईला भेटायला गेली होतीस ना, मग तू इथे आता माझ्या आधी कशी पोचलीस? आता माहीला काय बोलावं ते समजत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.